शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण म्हैसाळ या गावामध्ये आहोत. हे गाव प्रोग्रेसिव्हली तसं द्राक्ष बागेसाठी फेमस. म्हैसाळ योजना ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. पाणी पुरवठा, पाण्याची जी योजना आहे ते सगळ्या दुष्काळी भागाला या म्हैसाळ इथनंच पाणी गेलं. ह्या गावामधली जमीन अतिशय सुपीक आहे आणि ह्या जमिनीमध्ये ऊसाचं उत्पादन आता द्राक्षाचं जरा परिस्थिती बिघडल्यामुळं ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आहे. ही जमीन जी दिसते ही द्राक्षाची जमीन आहे. जाधव साहेबांची इथं जवळपास 10-12 एकर दरवर्षी ऊसाची लागण असते आणि त्यांच्याच आज लागणीमध्ये आपण उभा आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही जर बघितलं, आत्ता आम्ही ऊसाचं एका वजन केलं, जवळपास 4 किलो 500 ग्रॅम एका ऊसाचं वजन बसलं, एका ऊसाचं 4 किलो 800 ग्रॅम बसलं. आणि जेठ्या ऊसाची जाडी माझ्या हातात जो ऊस दिसतो एवढी जाडी ह्या जेठ्या ऊसाची जाडी आहे, म्हणजे कोंबरी नव्ह ऊसाची जाडी. एका एकऱ्यामध्ये जर आत्ता बघितलं तर जवळपास 3 टनाचा उतारा पडायला पाहिजे गुंठ्याला. त्या पद्धतीने 110 ते 120 टनाच्या घरात ऊसाचा उतारा पडेल अशा पद्धतीनं सध्या ऊसाचं टनेज येते. नेमकं काय महत्त्वाच्या गोष्टी केल्यात इथं Ganna Master तंत्रज्ञान त्यांना का फायदेशीर साबित झाले? एकतर त्यांनी मगाशी प्रामाणिकपणे कबूल केले की सर मला ऊसातलं काही माहीत नव्हतं, जरी मी शेती करत असलो तरी द्राक्षामध्ये माझी एक्सपर्टीज होती. द्राक्षामध्ये 42 का 43 टन बेदाना काढलाय त्यांनी. आणि ऊसामध्ये आम्हाला पीक नवीन होतं, पण त्यांचे मित्र आणि आपले गन्ना मास्टरचे विक्री प्रतिनिधी हुपरीचे विनीत पाचापुरे हे आर्ट ऑफ लिव्हिंगमुळं दोघं चांगले मित्र आहेत. दोघंही आर्ट ऑफ लिव्हिंगचे योगा साधना वगैरे करतात. त्यामुळं दोघांच्या मैत्रीतनं त्यांनी विनीतनं इथं मार्गदर्शन यांना केलं. आपण ऊसाची रोपं बिपं पण त्यांना यावर्षी पुरवलेत आणि विनीतनं ज्या गोष्टी सांगतील त्या गोष्टी त्यांनी तंतोतंत पाळल्यामुळं आज ऊसाचं एवढं सुंदर उत्पादन आपल्याला इथं निघताना दिसते. जाधव साहेबांच्या सोबत थोडक्यात बघूया. आणि एक मला गोष्ट सांगायची की ही कांडीची लागवड केलेली त्यांनी, रोपाची लागवड नव्हती, पण आता जवळपास रोप लागवडीकडे ते जवळपास वळलेले आहेत.
होय होय.
काय बदल जाणवला जरा आता गन्ना मास्टरमुळे काय फायदा होतोय काय?
कांडी लागवडपेक्षा रोप लागवड फार चांगली वाटते.
बरं,
आणि गन्ना मास्टरचं पूर्ण तंत्रज्ञान ह्याला वापरले.
बरोबर.
विनीत भैयांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं हे प्लॉट जे आहेत, जवळजवळ 12 एकर क्षेत्र आहे यावर्षी जाणार ऊस, ते सगळं विनीत पाच्छापुरेंच्या मार्गदर्शनाखाली केले.
हां, बरं, हां हां, याच्या केलं. सुरुवातीला आळवणी फवारणीचा काय फायदा होता?
हां, होय होय,
आता मगाशी एक आपण प्लॉट बघितला तुमचा, यांच्या 30 दिवसाच्या 31 दिवसाच्या प्लॉटला जवळपास 8-10 फुटवे आहेत.
8-10 फुटवे आहेत.
काय फायदा काय जाणवला?
फायदा म्हणजे आळवणीचा पहिला फायदा आणि दुसरा फायदा फुटव्यासाठीच होतोय.
हां हां, बरोबर
फुटवा फार चांगला येतोय आणि रोपं ही चांगली क्वालिटीचीच पाहिजेत, म्हणजे फाउंडेशनचीच रोपं पाहिजेत तरच.
बरोबर बरोबर.
आणि तुमच्या जमिनीचा पोत, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि गन्ना मास्टरचं किट हे जे वापरले आहे आम्ही, बाकीचं मास्टर केन असू दे, ह्याला जवळजवळ 10 फूट ऊस असताना, म्हणजे 7-8 फूट ऊस असताना आम्ही गन्ना मास्टरचा स्प्रे दिला आहे ह्या प्लॉटला.
हां, बरोबर बरोबर.
ते चांगलं झालं.
मित्रांनो, जवळपास 40 कांड्याचा ऊस आत्ता ह्याच्यामधनं निघतोय. आणि ही लागवड किती तारखेला केलेली?
ही जुलैमध्ये लागवड आहे, मागच्या वर्षीची आडसाल लागवड आहे.
जुलै महिन्यातली मागच्या वर्षीची लागवड आहे, आडसाली लागवड आहे. दोन सरीतलं अंतर ह्याच्यामध्ये 4.5 फुटच ठेवलंय.
4.5 फूट आहे. आता 5 फुटावर जायचं.
आता 5 फूट. आणि परत ह्या शेतामध्ये आता नवीन प्रयोग करतोय आम्ही. हे लागण आम्ही ठेवणार नाही, लागण काढायची आहे आणि खोडवा ठेवणार नाही.
होय, खोडवा काढायचं,
ह्या जमिनीमध्ये आता पाचट कुट्टी घेऊन परत ताग 2 वेळा घेऊन परत जून एंडला किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात 7 फूट अंतरावर आपण इथं लागवड करणार आहे. त्यांच्या शेतीचं एक वैशिष्ट्य मी बघितलं की ड्रीप सगळ्या ठिकाणी केलेलं आहे.
लागवड करायची. इरिगेशन.
ड्रीपचा फायदा हा आहे की त्याला खतं म्हणा, पाणी म्हणा योग्य पद्धतीनं आपल्याला देता येते.
होय, बरोबर. इरिगेशनच्या लॅटेला आहे.
आता तुम्हाला मला सांगा, हे हा आता जो काय आता जिथपर्यंत आता तुम्ही पोचलाय याचा तुम्ही तुमच्या भागातले शेतकरी पण आता त्यांनी बरेच गोळा केले, ते बऱ्याच शेतकऱ्यांना ते सांगतात की ह्या पद्धतीनं करा.
होय,
पुढच्या वर्षीचं काय टार्गेट ठेवून काम आहे?
की असं 110 150 टनापर्यंत जायचं टार्गेट आहे.
जायचं आहे.
तुम्ही सांगितलं जर ते केलं ना आपण हे 7 फुटावर अंतर, तर तुमच्या मार्गदर्शनाखाली हे आता मी खोडवं काढतोय, ठेवायचं नाही खोडवं, आणि 7 फुटानं करूया आपण.
हां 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 करू. बरोबर बरोबर बरोबर, चालतं. आता आत्तापर्यंतचं उत्पादन किती एकरी किती टन आहे? एका एकराला किती टन काढले तुम्ही हायेस्ट?
मी ऊसच मला कळत नव्हतं ऊसाची, मी द्राक्ष बागेमध्ये होतो पहिल्यांदाच ऊसाचं पीक.
म्हणजे हे पहिल्यांदाच ऊसाचं पीक आहे, म्हणजे त्यांचं सुरुवातच पहिल्यांदा यशस्वी ती 100 पार ते काढली.
होय, माझी 12 एकर द्राक्षबाग होती. द्राक्षबाग काढून आता ह्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये गेल्या वर्षीपासून आम्ही चाललो आहे बेदाणे होतं.
म्हणजे बघा ऊसाचं उत्पादनच एकरी पहिलीच लागवड एकरी 100 टनानं त्यांची निघणार आहे.
हां,
Ganna Master परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा. आपण त्यांचा आत्ता सत्कार पण केलाय, त्यांनी माझा सत्कार केला म्हणून ही टोपी त्यांच्या शेतातनं जाऊस तर म्हटलं काढायची नाही. <laughs> तर अशा पद्धतीनं अजून नियोजन करा. या भागातले शेतकरी म्हैसाळमधले असतील तर त्यांचे आत्ताचे पण चांगले प्लॉट चांगले उभा आहेत ते जरूर बघा.
होय होय,
लवकरच आम्ही एक कार्यक्रम पण इथं ह्यांच्या गावामध्ये म्हैसाळमध्ये आयोजित करतोय. 24 नोव्हेंबरला आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथं ऊस पीक परिसंवादाचं आयोजन केलं. इथल्या सगळ्या शेतकऱ्यांना मी त्याचं निमंत्रण दिलेच. आपणही Ganna Master तंत्रज्ञानानं शेती करण्यास इच्छुक असाल, ऊसाचं उत्पादन घ्यायचं आहे, कमी खर्चात ऊसाचं उत्पादन घ्यायचं आहे, ऊसातले छोटे मोठे बारकावे समजून घ्यायचे, तर ह्या चर्चासत्रासाठी आपण जरूर यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
येणार.
आज आपल्यासोबत विनीत आहेत, तर विनीतनं आपण थोडक्यात विचारूया, कारण त्यांनी पण ह्या प्लॉटसाठी बरंच कष्ट घेतले की काय छोटे मोठे बारकावे आणि काय ज्या चुका झाल्या त्या सुधारण्यासाठी आता मग काय करायचं आहे.
आता याच्यामध्ये डॉक्टर साहेब आता बोलले की चर्चासत्र हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण तसा मी पण ऊस शेतीमध्ये होतो, पण माझे गुरु जे होते गावातले लोकल शेतकरी होते. पण Ganna Master टीमसोबत आल्यानंतर जे ऊस पिकामध्ये मला जे ज्ञान मिळालं ते इतरांपर्यंत पोहोचण्याचं काम मी या ठिकाणी केलं. आणि या प्लॉटमध्ये सरीचं अंतर अजून वाढवायला पाहिजे होतं, ते आता पुढच्या वर्षी सुधारणा होते. आता 110पर्यंत पोहोचलो आहे आपण, आता 150 टन पुढचं टार्गेट असेल. आणि हे जे ज्ञान मला मिळालं, जे लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय, ते फक्त आणि फक्त ऊस पीक चर्चासत्रामधून आपल्याला मिळालं आहे आणि या Ganna Master टीममधून मिळालं आहे. तर आपण मला वाटतं की सगळे शेतकरी एकदा गन्ना मास्टरतर्फे जे आयोजित होतं ऊस पीक चर्चासत्र, ते तुम्ही अटेंड करावं, कारण खूप बारीक सारी गोष्टी त्याच्यामध्ये चुका होत असतात, ते आपल्याला सुधारण्यासाठी याच्यामधून मदत होते. यामुळं आपलं ऊसाचं उत्पादन 100% वाढणार याची मी खात्री देतो.
मित्रांनो, आता हा प्लॉट म्हैसाळमधला अजून चालू आहे. मला वाटतं अजून एक दोन दिवस तोड राहील.
2 दिवस.
त्यांचा मी नंबरही इथं देतोय. जर कोणाला बघायचं असेल तर जरूर हा प्लॉट या, पहा आणि त्या पद्धतीनं तुम्ही ऊसाचं उत्पादन अजून 6 एकरचा आत्ता पण प्लॉट बघून आलो, तोही तोड चालू होईल.
अजून 6 एकर आहे तिकडे.
उत्पादन अशा पद्धतीने चांगलं घेण्याचा प्रयत्न करा. एक मी सांगायचं मगाशी राहिले की त्यांचं वय फॅमिली अजून एकत्रित फॅमिली आहे. ते 18 जणांचं कुटुंब आहे.
18 जणांचं कुठं.
त्यांच्या स्वतःच्या ऊस तोडायच्या मशीन पण आहेत. त्यांचे पुतणे वगैरे ते काम बघतात. तर सगळा असा मोठा खटला असताना पण ऊसाचं उत्पादन किंवा शेतीतलं त्यांचं चांगले बदल मला पाहायला मिळाले. भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देऊया आणि थांबूया. धन्यवाद.